<गरी> दोली, दोली, आज तुमची पार्लमेंटरी बोर्डाची आहे काय काय अपेक्षित आहे खरं तर आघाडी हो आता सगळ्यांच मत समजून घेतल्यानंतरच त्या ठिकाणी निर्णय होईल आणि पहिलेही आम्ही सूचना सांगितलेलं आहे की स्थानिक पातळीवरची निवडणूक आहे त्या जिल्ह्यात त्या त्या तालुक्यात जे काही अलायन्स होतं करायचं की नाही करायचं ते तिथल्या नेत्यांनी डिसाईड करायचं अशा पद्धतीच्या प्रदेशकडून सूचना केलेल्या आहेत त्यामुळे आज अजून त्याच्यावर काही विस्तृत चर्चा झाली तर प्रदेश अध्यक्ष आपल्याला सांगतील सोबत किंवा अजून अजून त्याच्यावरची चर्चाच नाही आहे तर त्याच्यावरची मी आज प्रतिक्रिया अध्यक्ष महोदय आपल्याला त्याच्यावरच मिळतो साथ का जे त्याला मी आम्ही सांगितलं की स्थानिक पातळीवर काही निर्णय होतील मान्यता सांगितलंच आहे त्याच्यामुळे आज त्याच्यावर मी काही प्रतिक्रिया द्यावं असं काही नाही तुळजापूर भाजपमध्ये पक्षप्रवेश झाला असं आहे नाशिकमधले एक आ, माफिया ज्याच्यावर भाजपच विधानसभेत आरोप करत होती त्याला त्यांनी मागच्या काळात घेतलं भाजप असा एक पक्ष आहे की पार्टी विथ द डिफरन्स असं सांगून त्यांनी या लोकशाहीच्या सिस्टीममध्ये जे पक्ष निर्मित झालेत आणि त्यांनी देशासाठी काम केलं देशाच्या लोकांसाठी काम केलं त्याच्यापेक्षा यांनी आता स्वतःसाठी आणि माफियांसाठी आणि यांच्या पक्षात जे आले तर त्याला वॉशिंग मश मज, मशीनमधून आम्ही धुतो अशा पद्धतीचं जाहीरपणे भाजपचेच नेते आता सांगताना आपण पाहतो आहे तर हा द डिफरन्स जो आहे भाजपचा सा, त्यांचे सांगायचे दात आणि खायचे दात काय आहेत हे लोकांना आता कळलेलं आहे त्यामुळे कुठल्याही जिल्ह्यात ही जी माफिया वृत्ती जी आहे ही पक्षामध्ये घेऊन त्यांना सत्तेचा मार्ग द्यायचा हा जो भाजपचा प्रयत्न आहे आणि म्हणून आत्ता महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो आहे की मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवला अशा पद्धतीचं लोकांचं जे मत आता पुढे येतं आहे पत्रकारसुद्धा त्या पद्धतीचं मत व्यक्त करत आहे की हे महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवला आणि अशा पद्धतीची परिस्थिती आज निर्माण झाली भाजप खालच्या पातळीवरचं राजकारण करते वैचारिक

काही गोष्टी या ठिकाणी समजल्या पाहिजेत की देशाचे गृहमंत्री आणि प्रधानमंत्री बिहारच्या निवडणुकीत ते पूर्ण लक्ष देऊन होते कारण की निवडणुका आणि प्रचार कारण की हे प्रचार व्यवस्थेतून निघालेले आहेत संघाच्या प्रचारक होते ते असं तेच सांगतात त्यामुळे प्रचार हा त्यांचा महत्त्वाचा भाग आहे गृहमंत्री ज्या हॉटेलमध्ये बिहारमध्ये थांबले होते पटण्यामध्ये त्यातले सी सी टी व्ही फुटेजेस कसे त्याला झाकून ठेवले होते हेही आपण देशभरामध्ये पाहिलेलं आहे त्यामुळे कोणाला ते भेटत होते हा एक प्रश्न त्याच्यामध्ये होता आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न की ही घटना परवा रात्री घडली त्या दिवशी प्रधानमंत्री दिल्लीमध्ये होते पण सकाळीच ते भूटानला चालले गेलेत म्हणजे आणि भूटानवरून सांगतात की मै उनको छोडूंगा नाही अहो असे तर तुमचे वाक्य आहे तुमचे गृहमंत्री असतील तुमचे संरक्षण मंत्री असतील प्रधानमंत्री असतील मी छोडूंगा नाही आणि या घटना देशामध्ये होतच चालला देश असुरक्षित झालेला आहे आणि देशाचे प्रधानमंत्री ही घटना झाल्यानंतर ते भूटानला सकाळीच कसं जाऊ शकतात तिथल्या राज्याचा वाढदिवस होता त्या वाढदिवस त्याला आपल्याला मोबाईलवरूनही फोनवरूनही त्यांना त्यांना शुभेच्छा देता आल्या असत्या पण देशावर संकट आलं दिल्लीत आलं देशाच्या राजधानीत संकट आलं तरी प्रधानमंत्र्याला त्याची काळजीच नाही हा खऱ्या अर्थानं देशाच्या जनतेच्या समोरचा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे देश असुरक्षित आहे ही भावना आता देशाच्या जनतेच्या सामोर निर्माण झालेली सा आहे आणि म्हणून त्याच्यातल्या गोष्टी माहिती नाही मिळाल्या आम्हाला जे तपास यंत्रणा आहेत त्यांना मी शाबासकी देणार आहे त्यांनी पूर्ण प्रयत्न करतात आहेत आम्ही टी व्हीवरही पाहिलेलं आहे की ज्या पद्धतीनं ते काम करत होते आणि काही चॅनलमध्ये तर धर्मेंद्रच मेला म्हणून सांगणं चालू केलं त्या आणि ते चॅनल म्हटलं तर आता त्या चॅनलचं काय सांगावं तिथलं ते सांगणाऱ्या ज्या असतात धर्मेंद्र जिवंत आहेत आणि त्याला जे मारलं असं सांगितलं ही महत्त्वाची बातमी आज देश असुरक्षित असताना माध्यमे ज्या पद्धतीनं काम करतात हे खऱ्या अर्थानं देशाच्या लोकांसाठीच आश्चर्य झालेलं आहे आणि त्याच्यामुळे एक गंभीर प्रश्न या देशाच्या समोर निर्माण झालेला आहे एक्झिट महाराष्ट्रात महाविकासाकडे जिंकत होती असा एक्झिट पोल होता त्यामुळे एक्झिट पोलवर किती विश्वास करावा हे मी आत्ता त्याच्यावरची प्रतिक्रिया देणार नाही पण आम्हाला अजूनही विश्वास आहे की बिहारमध्ये महाविकास आघाडीच त्या ठिकाणी जिंकेल इंडिया आल्यानं जिंकेल आणि तेजस्वी तिथले मुख्यमंत्री होतील असा आमचा विश्वास आहे आता माननीय न्यायालयात हे प्रकरण असल्यामुळे याच्यावर हो मी आता प्रतिक्रिया देवी हे बरोबर नाही कंबोजला आता झेड प्लस सिक्युरिटी आहे आता ती झेटपेड सिक्युरिटी का दिली गेली हे आता मुख्यमंत्र्यालाच आपल्याला विचारा अशा पद्धतीचं समजा त्यांच्यावर बाबा सिद्दीकीच्या खुनाचा आरोप येत असेल आणि त्यांच्या विरोधात बाबा सि सिद्दीकींच्या पत्नी कोर्टात जात असतील तर मुख्यमंत्र्यांनीच याला त्याला क्लीन जिट देण्यापेक्षा या सगळ्या गोष्टीचं खऱ्यातनं परीक्षण करणं ही जबाबदारी मुख्यमंत्र्याची आहे मला वाटतं की मुख्यमंत्र्यालाच हा प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर ते बरोबर देतील संभाजीनगर ते पुणे नवीन महामार्ग तयार होतोय आणि या महामार्गाचा महामार्गा मॅप जो आहे तो बाहेर आपल्याला झाला पाहायला मिळतोय अनेक उद्योजकांनी शेतकऱ्यांकडून स्वस्तामध्ये जमिनी खरेदी घेतल्यात आणि आता हा मॅप बाहेर येतोय आपल्या इथं रस्ते घोटाळे हे मोठ्या प्रमाणात चाललेले आहेत टोल घोटाळे मोठ्या प्रमाणात चाललेले आहेत आपल्याला माहिती असेल की मी विधानसभेमध्ये मुंबईच्या पास टोलच्याबद्दलचा प्रश्न विचारला होता आणि राज्याच्या प्रधान सचिव बांधकाम मनीषा म्हैसकर यांच्या विरोधात मी हक्कमंगाचंही नोटीस दिलेलं होतं पण आपल्याला मला जी आत्ता माहिती मिळाली की पुन्हा जो म्हैसकर नावाचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला सहाशे कोटी रुपये पुन्हा अजून सरकारने दिले आणि त्याला आ, आ, त्याला पुन्हा अजून एक्स्टेन्शन करून त्याला ते टोल दिल्यात आलेले आहेत तर महाराष्ट्रामध्ये ही सरकार टोल माफिया आहे माफिया आहे शेतकऱ्यांच्या कमी भावामध्ये जमिनी घेऊन तिथून रस्ते बनवायचे मग शक्ती मार्ग असेल आता कोणता अजून मार्ग आला आहे समृद्धी मार्ग असेल या सगळ्या मार्गामध्ये ही जी काही भूमाफिया राज्य सरकारने तयार केलेली आहे त्याच्यात सरकारचे लोकंसुद्धा इन्वॉल्व आहेत हे आपण पाहिलेले आहेत आणि म्हणून हे महाराष्ट्रामध्ये एकीकडे आपण पाहिलं की शेतकऱ्याला द्यायला पैसे नाहीत त्याच्या पिकाचे घेतलेल्या त्याचा मोबदला शेतकऱ्यांनाही देऊ शकत नाही उन्हाळ्यामध्ये घेतलेले आमच्या भागातले धान त्या धानाचे पैसे अजूनपर्यंत सरकार देऊ शकत नाही कर्जमाफीमध्ये तारीख पे तारीख दिली जाते एकीकडे सात बारा कोरा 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 म्हणणारे फडणवीस आता तारीख पे तारीख तारीख पे तारीख देत आहेत असं चित्र आपण पाहतो आहे महाराष्ट्रामध्ये किती शेतकऱ्यांच्या आत्महत्या या सरकारला पाहिजेत अशा पद्धतीचं चित्र निर्माण झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये शेतकरी अडचणीत असताना त्याला मदत करण्यापेक्षा या पद्धतीचा कर्ज घेऊन मोठ्या प्रमाणात कारण की रस्ते बांधले जातात आहेत हे सगळे बँकेच्या कर्ज म्हणजे प्रायव्हेट कंपन्या बँका विदेशी कंपन्या यांच्याकडून कर्ज घेऊन हे सगळे रस्ते बांधले जातात आहेत मग एकीकडे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासाठी ज्या आश्वासन यांनी विधानसभेत दिलेले विधानसभेच्या निवडणुकीत दिलेले होते त्याचा पलंग करायला या यांच्या जो पैसे नाहीत पण या पद्धतीचं माफिया सरकारमधला जो आहे तो मोठ्या प्रमाणात फोपवून या पद्धतीच्या रस्ते विकासाच्या नावानी आणि विकासाच्या नावाने जी लूट महाराष्ट्रात चाललेली आहे त्याचं एक मोठी जनजागृती काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये करण्याची भूमिका सांगलीमध्ये सांगलीमध्ये भर चौकामध्ये दोघांची खून झालेला आहे प्रश्न अरे मला एकदम स्पष्ट तुम्ही चांगला प्रश्न विचारला जे फलटणमध्ये डॉक्टर मुंडेचं प्रकरण झालं त्याच्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री जाऊन त्या आरोपींबद्दल जे ज्यांच्या कुटुंबाच्या लोकांनी आरोप केला मी आरोपी हा शब्द वापरलेला आहे तर त्या कुटुंबांनी वापरलेला आहे आणि त्यांच्याकडे जाऊन तिथं त्यांच्याचबद्दलचं चिट राज्याचे मुख्यमंत्री देत असतील चौकशी न करता तर मुख्यमंत्री सगळ्यांनाच या आ, या पद्धतीच्या दंगाखोर आणि मर्डर करणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी जाऊन चिट देत असेल तर महाराष्ट्रामध्ये अशा प्रवृत्तीच्या लोकांना ताकद मिळते आहे हे आपण पाहतोच आहे त्याच्यामुळे सांगलीत असेल सातारात असेल कोल्हापूर असेल संपूर्ण उभ्या महाराष्ट्रामध्ये असेल हे प्रकरण रोज घडताना आपण पाहतो आहे राज्याचे प्रमुखच सांगतात की पार्थ पवारांचा त्याच्यामध्ये कुठलाही दोष नाही मला एक नवल वाटतं की अजित पवार सांगतात की कुठलाही एक पैशाचा व्यवहार झाला नाही मग आता एक हजार आठशे कोटीची प्रॉपर्टी तीनशे कोटीवर आणून तीनशे कोटी न घेता असं जे अजित पवार सांगतात ते राज्याचे अर्थमंत्री आहेत कुठलंही न घेता त्यांची रजिस्ट्री झाली कशी पाचशे रुपयाचं रजिस्ट्रीचे पैसे घेतले कसे आणि ज्याचं नव्याण्णव टक्के शेअर्स आहेत या अमेडिया कंपनीचा तो दोषी का होऊ शकत नाही याचं उत्तर आम्ही विधानसभेत विचारणारच आहे सरकारला काय लपवायचं लपवू द्या आणि मी वारंवार सांगतो आहे की मुंबईमधल्या बी केसीमधली जागा असेल भारतनगरची किंवा सिलिंगची जागा असेल जी रस्ते विकास महामंडळाची होती नवी मुंबईतलं मार्केटयार्ड असेल असे मी अनेक उदाहरण देऊ शकतो पण पण तुम्हाला ठळक सांगितलं या सगळ्या जमिनी मग ठाण्यात असेल नाशिकमध्ये असेल पुण्यात असेल नागपूरमध्ये असेल या एमधल्या असतील या सगळ्या जमिनीची चौकशी लावायला विकास खरगेच्या समितीपेक्षा तुकाराम मुंडेची समिती यांनी बनवावी या सरकारला खरं दम असेल तर विकास खारगेवर आमचा अविश्वास असं आमचं मत नाही पण तुकाराम मुंडेची समिती लावावी यांनी आणि तुकाराम मुंडे जाई पण हे समिती लावायची गरज काय हाही एक प्रश्न या निमित्तानं निर्माण होत आहे पण तुकाराम हे समिती म्हणतात म्हणून तुकाराम मुंडेचं नाव मी घेतलं पण ज्या सरकारमध्ये हे यांच्या प्रशासनाच्या हाताखाली हे सगळं चालत असताना हे सरकार चालवत आहेत म्हणजे यांची सरकार चालवायची लायकी नाही आहे हे याच्यातून स्पष्ट होत आहे आणि म्हणून अशा पद्धतीचा चौकशीचा फार्स लावून लोकांची दिशाभूल करण्याचं काम हे सरकार करते आहे हे याच्यातून स्पष्ट होत आहे नाही देखो जो पास यंत्रणा के माध्यम से जो बयान आया है उनने कहा कि आतंकवादों ने स्पोर्ट किया है आतंकवादी स्पोर्ट है ये स्पष्ट हुआ है लेकिन हमारे सबके सामने एक प्रश्न देश की जनता के सामने खड़ा हुआ है कि बिहार के चुनाव में देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हो या अमित शाह हो राज्य के देश के गृह मंत्री ये वहां लगे थे अमित शाह जिस होटल में पटना में रुके थे उस होटल के सीसीटीवी फुटेज को कैसे पेपर में बांधा गया था कपड़े से कैसे बांधा गया था आपने आपके मैंने मीडिया के माध्यम से देखा है जहां देश के गृह मंत्री रहते हैं वहां पे सीसीटीवी फुटेज को इस तरह से क्यों ढका गया था ये प्रश्न कांग्रेस के तरफ से पूछा भी गया है जिस रात घटना हुई परसों रात को उस रात को प्रधानमंत्री दिल्ली में थे और दिल्ली में घटना हुई और वो लाल किला के यानी लाल किला हमारे देश की अस्मिता है उसके पास घटना हुई और जहाँ ये घटना हुई तो उस रात प्रधानमंत्री थे लेकिन दूसरे दिन सुबह भूटान चले गए क्या देश की जनता को आश्वस्त करने के लिए प्रधानमंत्री को रुकने का समय नहीं था भूटान के प्रधान वहाँ के जो राजा थे उनको ही जन्मदिन की शुभकामना दे वो फ़ोन पे भी दे सकते थे लेकिन वो दूसरे दिन वहाँ उसी दिन सुबह से वो भूटान चले गए और वहाँ से बोलते कि हम छोड़ेंगे नहीं जिन्हें ये सब सवाल अब देश की जनता पूछ रही है सर जिस तरह से अभी कार्रवाई हो रही है क्रैकडाउन किए जा रहे हैं महाराष्ट्र के मुंद्रा में भी कुछ छापे मारे गए हैं एटीएस की तरफ से जो अभी कार्रवाई कर रही है सरकार मैं देखो देश में क्या गया था कई जगह इस तरह के विस्फोटक पकड़े गए थे देश में इस तरह की घटनाएं हो रही थी इसलिए इस तरह की मालूम सब तरफ थी अलर्ट था फिर ऐसे समय में देश के प्रधानमंत्री को और देश के मंत्री को पटना का चुनाव महत्व का था क्या देश सुरक्षित रहना ये उनके लिए महत्व का नहीं था और ये अब ए या एन जो भी जिसके तरफ इंक्वायरी मिली होगी वो छापे मारे वो तो चलते ही रहता है ये तो चले ही रहता है। जब ये पाँच दिन के पहले जब स्फोटक पकड़े गए तो उन लो, लोगों ने छापे मारे ही थे लेकिन घटना होने के बाद जो निर्दोष लोगों की जाने गई है उसकी जवाबदारी कौन लेगा तो क्या केंद्र सरकार जवाबदारी लेगा है। तो ये को किस तरह हमने बार बार कांग्रेस ने कहा है कि गुनेगार जो होता है उसकी कोई जात धर्म और कोई भाषा नहीं होती है गुनेगार गुनेगार होता है और गुनेगारों को उसके जात धर्म के आधार पर तोल कर जिस तरह से देश को तोड़ना चाहते हैं फिर उसके बाद पाकिस्तान में हुई घटना तो क्या वहाँ पे किसी दूसरे आतंकवादियों ने काम किया है आतंकवादों की जात और धर्म नहीं होता इसलिए इसको इस तरह से ना तोला जाए कोई डॉक्टर पेशा हो तो क्या वो पूरे डॉक्टर ही बदनाम हो जाएगा ऐसा नहीं है तो मेरा ये कहना है कि गुनहगार को सजा होना चाहिए दोबारा ये घटना नहीं होना चाहिए बार बार हमने कहा है पुलवामा की घटना में हमारे नेता राहुल गांधी जी ने पूरा सपोर्ट केंद्र की सरकार को किया था कि इस बार अब पाकिस्तान को उनकी जगह दिखाओ क्या हुआ कैसा कैसा फार्स हुआ उसके बारे में मैं चर्चा नहीं पूरे देश को पता है तो मैं ये चाहता हूँ कि देश असुरक्षित है देश संभालने की क्षमता मोदी सरकार में नहीं है बीजेपी में नहीं है ये अब ये घटनाओं से स्पष्ट होता है दिली, दिली के बाद नहीं है ना इंटेलिजेंसल फेलोवर नहीं है ऑलरेडी उन लोगों ने अलर्ट डिक्लेयर किया था उस समय के स्फोटक पकड़े गए थे देश में कई जगह उनने रेट दिलाई थी लेकिन देश के जो मुखिया है प्रधान सेवक वो तो बिहार में बहनों भाई करते घूम रहे थे वोटों की भीख मांग रहे थे देश सुरक्षित से उसको कोई संबंध नहीं है और इसलिए ये सब बातें अब देश जानता है देश के लोग जानते हैं मैं उसके बारे में नहीं जो घटना हो गई जिनकी जाने गई है वो जाने गई है उनका तो वापस नहीं आ सकती है मोदी सरकार के इस बर्ताव से ये सब घटनाएं हो रही है जिस तरह से बार बार ऐसी घटनाओं को दुर्लक्षित किया जाता है 26 ग्यारह की घटना के बारे में जिस तरह से मोदी जी खुद ताज होटल के सामने आके मीडिया को बात कर रहे थे कि ये मनमोहन सिंह सरकार की गलती है तो क्या देश में हो रही है घटनाओं की गलती है? अब खुद स्वीकारेंगे नहीं इसका जवाब देंगे वो इसका जवाब देंगे हो हमें राजनीति नहीं करना ये घटना में लेकिन अब देश की जनता को अलर्ट करना हमारा कर्तव्य है और हम करेंगे सर दिल्ली ब्लास्ट के बाद महाराष्ट्र सरकार को कितना सतर्क रहने की जरूरत है सभी है मुंबई तो रोज अलर्ट में रहती है हाई अलर्ट में रहती है मैं विधानसभा अध्यक्ष साहू तब मुझे मैंने मैं जब रिव्यू लेता था तभी मुझे पता चला कि मुंबई रोज हाई अलर्ट में रहती है भगवान भरोसे चलती है यही हमारे अधिकारी बोलते थे रोज मुंबई पूरा महाराष्ट्र पूरा देश हाई अलर्ट में है और जिस तरह का बर्ताव देश के मुखिया कर रहे हैं उसका परिणाम देश की जनता को निर्दोष लोगों को भुगतने पड़ रहे हैं